नमस्कार माऊली, सध्या आपण आहोत पुण्यातील भवानी पेठेत. आज आपण इथं वारीसाठी निघालेल्या वारकऱ्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. काही जण पहिल्यांदाच ही वारी करतायत आणि काही जण गेली अनेक वर्ष ही वाट चालतायत. त्याचबरोबर वारीमध्ये हजारो लोकांसाठी सेवा करणारे सेवाधारकही आहेत. चला सर्वांशी संवाद करूया.
नमस्कार माऊली, कधीपासून वारी करताय?
नमस्कार. मी 10 ते 12 वर्ष झाले करतो. कोरोनात एक चुकलो.
माऊली, तुम्ही कधीपासून आलाय वारीला?
मी 6 वर्ष झालं वारी करतो.
कसा आहे तुमचा अनुभव वारीसाठीचा?
अतिशय चांगला. माऊली विना जीवन शून्य. माऊली जीवनात आहे तरच आपलं चैतन्य आहे. माऊली चित्ताला चित्त देणारी माऊली आहे. त्यामुळं या वारीत चालताना अतिशय आनंद वाटतो आणि कसं चालतो, कोण चालवितो हे सुद्धा लक्षात येत नाही. इतका आनंद परमानंद या माऊलीच्या देहाच्या अस्तित्वाने मिळतो.
वारीला पहिल्यांदा जेव्हा तुम्ही आला होता तेव्हाची वारी आणि आताची वारी तुम्हाला काय फरक जाणवतो?
फरक जाणवतो. पूर्वीपेक्षा आता लोक वाढले आणि दान पुण्य पण वाढले, कारण पुण्याचे लोक पुण्यवान आहेत.
हा,
काय जरी गरीबातला गरीब जरी असला तर पावशेर शेंगदाणे का वाटणार, निदान 10 रुपयाचे रुपये चिल्लर करून रुपये रुपये का वाटणार, असे लोक पुण्याचे पुण्यवान आहेत. मागे पुढे उभा राहे सांभाळता आले आगात निवाराया.
अच्छा. नमस्कार माऊली, कधीपासून वारी करताय?
30 वर्ष झाले माऊली वारी करते पायी.
नाशिकवरून आला तिथे.
माऊली थोड्या अडचण आणून राहिले मला.
माऊली अडचण आणून राहिले.
3 वर्ष झाले माझी वारी बुडाली. या वर्षी मी वारीला आले. मला पाहिजे असे लोक घरातले भेटले नाही महाराज. माझ्या मनात माऊली बसलेले तर माझ्या मनात पांडुरंग बसलेला आहे. रात्रंदिवस मी त्याला शिव्या दिल्या म्या काल, मला येऊ देणार नाही का म्हणलं. ह्या वर्षी मी महाराज मी वारीला आले. माझ्या पोटाची सोय ना लागली तरी मला खाण्याची काही घेणं नाही माऊली. लागर एवढा लोक काही पण खायला भेटत, जिलाबी भेटली, लाडू भेटले, सगळं भेटते, पण मी काही खात नाही वाटाणे. मी चहा पिते आणि मला थोडस एवढंच खाल्लं तर एवढं पोटाला खाते. कोणाला मी देत नाही, असं टाकून देत नाही. लोकांना चांगलं सांगते, आपण वारीला आलोय, आपल्याला खायचं तेवढंच घ्या, असं टाकू नका.
नमस्कार माऊली, कधीपासून वारी करताय माऊली?
नमस्कार. आम्ही आमच्या वडिलापासून वारी.
वडिलांपासून. आणि तुम्ही तुमच्या माऊलींसोबत आलाय वारीला, दरवर्षी येता वारीसाठी.
हो हो, दरवर्षी येतो.
कसा असतो अनुभव माऊली?
चांगला असता अनुभव.
चालेल,
एकदम आम्हाला आनंद वाटतोय.
आनंद वाटतो. आणि माऊलींसोबत कधीपासून वारीला येत आहे?
तरी 10-12 वर्ष झाले.
त्यांच्यासोबत 10-12 वर्ष झाले एकत्र येत आहे.
हा, ही लहानपण
ओके. त्यांची पहिली वारी कशी होती? त्यांना माऊली, तुमची पहिली वारी कशी होती?
जरा
छान होती. आणि आताचे जे तरुण लग्न झालेले नवरा बायको असतात, त्यांना तुम्ही नेमका काय संदेश द्याल की विठ्ठलाची वारीबद्दल?
अहो, त्यानं सुद्धा वारीला यावं.
त्यांनी सुद्धा वारीला यावं. दरवर्षीचा वारीचा अनुभव कसा असतो तुमचा?
दरवर्षी आम्ही एक महिना आम्ही अगदी व्यवस्थित अगदी बाहेर याच्या वारीसाठीच असतो आम्ही.
हा.
आणि वारीमध्ये आल्यानंतर इतका आनंद असतो की जन्माचं सार्थक होत आहे.
हा. तरुण पिढीने नेमकं या वारीच्या परंपरेचं म्हणजे कशा प्रकारे परंपरा आहे?
म्हणजे येणारी जी न्यू जनरेशन आहे का, त्यांनी एकदा इथे येऊन बघायला पाहिजे की काय असते काय नाही, सेवा कशी करतात काय नाही.
ओके.
आजच आम्ही पालखीचं दर्शन घेऊन आलोय आणि तिथे जाऊन आमचं मन खूप तृप्त झालंय आणि खूप शांती वाटत आहे मनाला.
म्हणजे पहिलीच तुमची एक प्रकारे ही वारी आहे.
म्हणजे हा पंढरपूरला वगैरे गेलेली आहे, पण इथली सेवा करण्याची पहिली वारी.
जनसेवेची पहिलीच वारी आहे. आणि जे असे जनसेवा करतात तुमच्या कॉलेजचे असतील तर त्यांना नेमका तुम्ही काय संदेश द्याल, कसा अनुभव होता तुमचा इथं?
आम्ही त्यांना हे म्हणू की तुम्ही या एक जनसेवा करा, व्हॉलेंटिअरली जाऊन तुम्ही सेवा करा पालखीसाठी आणि खूप छान वाटेल तुम्हाला आणि मन तृप्त होईल तुमचं.
मुलीच्या आग्रहास्तव आणि तिच्या इच्छेनुसार आम्ही दरवर्षी औषधीचा व्यवसाय असल्यामुळे जेवढे होते तेवढी वारकऱ्यांची सेवा करण्याचा आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो.
ताई, तुमचा नेमका काय आग्रह होता वडिलांसाठी?
माझं हे होतं की आपल्याकडून थोडीफार तरी सेवा व्हायला पाहिजे त्यांच्याशी.
वारकरी.
वारकऱ्यांची सेवा.
मग तुम्ही नेमका कोणत्या प्रकारच्या गोळ्या देताय, कोणत्या प्रकारच्या औषध?
अंगदुखी, पायादुखी, आता चालताना पाया दुखतात बरोबर, त्यामुळे मग थोडासा आराम.
त्यांचा गोळ्या, त्यांचा मलम.
ओके.
बेसिकली मी फार्मासिस्ट असल्यामुळे त्यातलं ज्ञान असल्यामुळे आम्ही ती सेवा आमच्याकडून देतो आहे.
किती वर्ष झालं तुम्ही हे करताय?
एक 5 वर्ष झाली आहेत आम्ही आता हे सध्या चालू आहे.
तुमचा नेमका अनुभव कसा आहे एकूणच याचा?
इथे अनुभव म्हणजे शब्दात मांडण्यासारखा नाही आहे. ज्याला आत्मिक समाधान पाहिजे त्यांनी वारीच्या वारकऱ्यांची सेवा करावी.
वारकऱ्यांची सेवा करताना कधी असं वाटतं का की आपण स्वतः विठ्ठलाची सेवा करतोय, असा कधी अनुभव आलाय का तुम्हाला?
भरपूर वेळा असे अनुभव आलेले आहेत की जे इथे वाखाणण्याजोगे मुळीच नाही. पण एवढीच आमची इच्छा आहे की हा सनातन धर्म, हा हिंदू धर्म, हा जागृतीचं काम ह्या वारकरी करतो आहे आणि ती जोपासण्याची संधी आम्हाला मिळते याचाच आम्हाला आनंद आहे.
ही जी आहे ना ही सेवा आहे आणि या सेवेत कोणालाही सांगायची गरज नाही. सगळी लोक ऑटोमॅटिकली येतात.
ऑटोमॅटिक येतात.
ऑटोमॅटिकली येतात कामाला, कोणालाही सांगायची काही गरज पडत नाही.
आणि वारीमध्ये कधी पंढरपूरला जाणं होतं का तुमचं?
नाही, कधी
इथून?
नाही झाला तो योग आला नाही.
हे बघा, एक सांगू का, तिथं जाण्यापेक्षा विठ्ठल आम्हाला इथंच भेटतो, कारण की ही त्यांची सेवा आहे.
वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठोबाची सेवा.
हे वारकरी मध्येच परमेश्वर असतात, ते महत्वाची गोष्ट.
वारी म्हणजे केवळ एक धार्मिक परंपरा नाही, ती एक चळवळ आहे, भक्तीची, एकतेची आणि माणुसकीची. इथं जात, पंथ, वय, व्यवसाय काही विचारलं जात नाही. फक्त एकच ओळख लागते, ती म्हणजे आपला विठोबा. तुम्हाला या वारकऱ्यांच्या आणि सेवाधारकांच्या भावना नेमक्या कशा वाटल्या, कुठलं उत्तर तुमच्या मनाला भिडलं, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जय हरी विठ्ठल माऊली.